आजपासून sonyacha bhav बदलणार. सोने चांदी खरेदी करणाऱ्या ग्राहकांसाठी एक अतिशय धक्कादायक बातमी समोर आली आहे. गेल्या 3 दिवसापासून सोन्यामध्ये सलग वाढ होत होती, ज्यामुळे ग्राहकांना काय करावं समजत नव्हतं. 29 जानेवारीला सोन्याचा भाव 1,80,000 रुपयांच्या वरती गेला होता, पण तो भाव पुन्हा कमी होऊन 1,42,000 रुपयांपर्यंत आला होता. खरं तर ही घसरण अर्थसंकल्पाच्या 1 ते 2 दिवसानंतर सुरू होईल, पण अचानक भाव वाढायला लागला. लोक विचार करत होते की कधी सोनं घ्यायचं, अजून खाली येईल, अजून खाली येईल, दररोज विचार लोक करत होते. काहींनी सोनं घेतलं, पहिल्या दिवशी घेतला ते दुसऱ्या दिवशी रडले, ज्यांनी दुसऱ्या दिवशी घेतलं ते तिसऱ्या दिवशी कमी झालं पुन्हा रडले. 8 दिवस ग्राहकांमध्ये काही ठिकाणी नाराजी तर काही ठिकाणी खुशीचे वातावरण होतं. पण अचानक गेल्या 3 दिवसात भाव वाढत वाढत जाऊन अशा पातळीवर पोहोचला आहे की ज्यामुळे आता ग्राहकांना काय करावं समजत नाहीये. त्यामुळेच आज आपण या व्हिडिओमध्ये जो एक महत्त्वाचा सरकारी निर्णय याबाबतीत घेतला गेला, सोन्या चांदीच्या भावाचा संदर्भात सरकारने किमती ठरवण्यासाठी एक नवीन सोने बिल लागू केलेलं आहे. त्या सोने बिलाचा सोन्याच्या भावावर कसा परिणाम होणार आहे याविषयीची सविस्तर माहिती देणार आहे. पहा, सगळ्यात आधी व्हिडिओमध्ये आपण सोन्याचा आजचा ताजा भाव किती, 18 कॅरेट, 22 कॅरेट, 24 कॅरेट याचा भाव किती हे तर तुम्हाला सांगणारच आहे. दररोज भाव तुम्ही पेपरलाही पाहता, टीव्हीलाही पाहता, त्यात काही नवीन नाही. लक्षात घ्या, कोणत्या भावाला खरेदी करायचं, किती रुपये रेट आल्यानंतर खरेदी करायचं आणि किती रुपये असल्यावर शांत बसायचं, हा मुद्दा तुम्हाला माहिती नाहीये. आणि ही गुपित माहिती समजून घेण्यासाठी आमच्या टीमने जवळपास 100 तज्ज्ञांशी फोनवर चर्चा करून तुमच्यासाठी अशी गुपित माहिती आणलेली आहे की ही जर तुम्ही ऐकली तर तुमचं सोने खरेदीमध्ये कधीच नुकसान होणार नाही. व्हिडिओमध्ये आपण सगळ्यात आधी आपण ताजे भाव तर पाहतोच, पण त्याचबरोबर अशी गुपित माहिती की जी फक्त सोने विक्री करणाऱ्या लोकांनाच माहिती असते, ग्राहकांना ती अजिबात माहिती नसते आणि ग्राहकांची त्याच्यामुळे नेहमी फसवणूक होते. ग्राहक महागात सोनं घेतात आणि कमी झाल्यावर शांत बसतात. कमी झाल्यावर ते घाबरतात, कारण की त्यांना विकणारे लोक कदाचित अशी त्यांची दिशाभूल करतात की थांबा थांबा, आता अजून कमी होणार आहे, आणि तोपर्यंत ते थांबून राहतात आणि सोनं वाढल्यावर खरेदी करतात. मग नेमकं काय करायचं आहे? सध्या लग्नसराई जोरात सुरू आहे आणि मग काय करायचं आहे हा महत्त्वाचा मुद्दा घेऊनच यावर आम्ही माहिती देण्याचा निर्णय घेतलेला आहे. पहा, सुरुवातीला तर आपण आजचे ताजे भाव जाणून घेतोय, कारण की बरेचसे लोक ताजे भाव पाहण्यासाठी या व्हिडिओला क्लिक केले असेल. तर लक्षात घ्या, ताजे भाव पाहून जर तुम्ही व्हिडिओ जर बंद केला तर तुमचं 100% नुकसान होणार आहे, कारण की ताजे भाव तर ते तुम्हाला दुकानात जाऊनही कोणी सांगू शकतं, पण कधी घ्यायचं, कधी थांबायचं, कुठपर्यंत वाट पाहायची हा मुद्दा तुम्हाला कोणी सांगत नाही. ही माहिती अशी असते ज्याचा फायदा विक्रेते घेतात. जे लोक सोने विक्री करतात ते त्याचा फायदा घेत असतात. अगदी व्यवस्थितपणे त्याच्यावर भाव वाढतात, भाव कमी होतात तेव्हा ते त्याचा फायदा घेत असतात. आत्ताच काही दिवसांपूर्वी असे काही रिपोर्ट झाले होते की काही विक्रेत्यांनी जेव्हा भाव कमी झाला होता त्यावेळेस त्यांनी प्रचंड प्रमाणात सोनं खरेदी केलं आणि आता भाव वाढत असताना त्यांनी विक्री सुरू केली आहे. तर काही लोक असेही सापडले आहेत सरकारच्या तपासणीमध्ये की ज्यावेळेस भाव कमी झाले होते, ज्यावेळेस भाव 1,42,000, 1,44,000पर्यंत सोनं आलं होतं, तर त्यावेळेस त्यांनी सोनं जवळपास किलोच्या पटीमध्ये खरेदी केलं होतं आणि ते सोनं आता ते विकणार आहेत. तर अशा प्रकारची देखील काही माहिती समोर आली आहे. ती गुपित माहिती आहे. म्हणजे सोनं तुम्हाला 1 ग्राम खरेदी करायचं असू द्या, नाहीतर 1 तोळा खरेदी करायचा असू द्या, किंवा तुम्ही कधीतरी खरेदी करणार असा तुम्ही विचार जरी करत असाल, तर हा व्हिडिओ तुम्ही अजिबात सोडू नका, कारण की तुम्हाला ही माहिती कोणीही मोफतपणे सोडा, पैसे देऊन देखील देणार नाही. तर अशी माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहोत. सगळ्यात आधी आपण काय घेणार आहोत, 18 कॅरेटचे भाव, 24 कॅरेटचे आणि 22 कॅरेटचे सध्याचे भाव काय सुरू आहेत याविषयी माहिती आपण सगळ्यात आधी घेतोय. त्यानंतर अतिशय महत्त्वाच्या मुद्द्याला आपण सुरुवात करतोय की तज्ज्ञ लोक काय म्हटले आहेत, सोनं नेमकं कधी घ्यायचं असतं, कधी थांबायचं असतं, सोनं नेमकं कशामुळे कमी जास्त होतं, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. बघा, आता भाव तर तुम्ही म्हणाल की काय टाइमपास लावलाय, भाव सांगायचे सोडून दुसरी चर्चा सुरू आहे. पण लक्षात घ्या, भाव कधी कमी होतात आणि भाव कसे वाढतात हे कोणालाच माहिती नसतं. पण काही महत्त्वाचे मुद्दे असतात. म्हणजे 3 असे मुद्दे आहेत, 3 अशा गोष्टी आहेत की त्या गोष्टींमध्ये थोडाफार बदल झाला की सोन्याचा भाव वाढत असतो, कमी होत असतो. त्या 3 गोष्टी जर तुमच्या लक्षात आल्या तर तुम्हाला आयुष्यात कोणालाच विचारायची गरज वाटणार नाही की सोनं नेमकं कधी वाढणार आहे, कधी कमी होणार आहे, कधी खरेदी करायचे, हे तुम्हाला कधीच विचारायची गरज पडणार नाही. तर व्हिडिओमध्ये सगळ्यात आधी आपण त्या 3 महत्त्वाच्या गोष्टी काय आहेत, त्या 3 गोल्डन गोष्टी काय आहेत की ज्या तुम्हाला लगेच सोन्याचं कुठलं भवितव्य दाखवू शकतात. म्हणजे अर्थात तुमच्या मुलीचं, मुलाचं किंवा तुमच्या नातेवाईकाचे कोणाचे लग्न असेल आणि तुम्हाला सोनं खरेदी करायचं असेल तर या 3 गोष्टीवरून तुम्ही लगेच ठरवू शकता की आज खरेदी करायचं आहे, आजचा भाव आपल्यासाठी योग्य आहे, उद्याचा योग्य आहे की परवाचा योग्य आहे, की थांबायचं आहे की पुढल्या वर्षी घ्यायचं आहे, सगळं सविस्तर सांगतोय. कारण की पहा, मार्केटमध्ये पीक आलेलं आहे. 1,40,000 45,000वरून सोनं हळूहळू हळूहळू घसरत होतं. दररोज 1000, कधी 2000, कधी 3000, कधी 5000 अशा पद्धतीनं सोन्याची जी घसरण होती ती सुरू झाली होती. साधारणपणे 3 ते 4 दिवसापूर्वी तुम्ही आठवा, सोनं जवळपास 1,42,000पर्यंत येऊन थांबलं होतं, 24 कॅरेट. आणि चांदी देखील अगदी विक्रमी 240 रुपयांपर्यंत येऊन घसरली होती. चांदी 400 रुपयांनी कमी होऊन 242पर्यंत आली होती. आता लक्षात येईल, ही घसरण अगदी ऐतिहासिक होती. इतकी प्रचंड घसरण 8 दिवसात कधीच होत नाही आणि सलग 8 दिवस घसरण होणार म्हणजे इतिहासात पहिल्यांदा घडत होतं. पण अफवा पसरल्या होत्या की आता सोनं 1 लाखाच्या खाली जात आहे. काही लोक सोनारांच्या दुकानात गेले, त्यांनी आपलं सोनं विकण्याचा देखील त्या ठिकाणी प्रयत्न केलेला असा देखील लक्षात आलं. रिपोर्टमध्ये लक्षात आलं की त्या काळामध्ये जवळपास 43% लोकांनी सोनं विकण्याचा विचार केला होता, असे एका सर्वेत लक्षात आलेलं आहे. आता तुम्ही तो विचार केला होता का? भाव पडत असताना तुम्ही तुमचं सोनं विकण्याचा विचार केला होता का? एकदा कमेंटमध्ये सांगा, कारण की तुमच्या काळजातलं कधी सगळ्यात लोक विचार काय करतात की कधी खरेदी करायचं, हा मुद्दा सगळ्यात महत्त्वाचा असतो. आता बऱ्याचशा लोकांना सध्या खरेदी करायचं आहे. आता तुम्हाला खरेदी करायचं आहे की विकायचं आहे हे देखील तुम्ही कमेंटमध्ये कळवा, कारण कमेंट खाली आम्ही आमची टीम तुम्हाला उत्तर देणार आहे.
आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो ताज्या भावांचा आहे. म्हणजे आता ताजा भाव काय झालाय, 22 कॅरेटचा, 24 कॅरेटचा ताजा भाव काय झालेला आहे, चांदीचा भाव काय झालाय. लक्षात घ्या, चांदी याच्याकडे तुम्ही दुर्लक्ष करता, पण चांदी ही नवीन काळातलं सोनं बनलेली आहे. आता या आपण इतरांच्या विषयांतरापेक्षा महत्त्वाच्या मुद्द्याकडे आपण लगेच वळतो आहोत. आणि येणारे 2 मिनिटं, तुमच्या आयुष्यातले 2 मिनिटं जर तुम्ही या व्हिडिओला दिले तर नक्कीच तुमचा प्रचंड फायदा होईल, कारण की सोने चांदीच्या भावाच्या बाबतीतली ही अतिशय महत्त्वपूर्ण आणि कुठेही न सांगितलेली संकलित केलेली माहिती तुम्हाला याच्यात मिळणार आहे. पहा, पूर्वी तुम्ही सोनं अंदाजे खरेदी करायचे. टीव्हीवर बघितलं, 2-4 दिवसाचा रेट तुम्हाला आठवला किंवा 6 महिन्याचा रेट आठवला, तुम्ही म्हणायचे 6 महिन्यापूर्वी इतकं होतं, मग आता इतकं आहे, मग आता घेऊन टाकू. असं अजिबात करू नका. 3 गोष्टी अशा आहेत, 3 गोष्टी ज्या गोष्टींवर सोने चांदीचे भाव ठरत असतात. त्या गोष्टी जर तुमच्या डोक्यात एकदा पक्क्या बसल्या की तुम्हाला कोणालाही विचारायची गरज वाटणार नाही आणि तुमची सोने चांदी खरेदी आणि विक्रीचा जो निर्णय आहे तो देखील आयुष्यात कधीच चुकणार नाही. लक्षात घ्या.
हा मुद्दा जो आहे हा क्लिअर करणं अतिशय गरजेचं आहे. बऱ्याच वेळा सोनं हे काही आता स्वस्त गोष्ट राहिली नाही. त्याच्यातून छोटीशी चूक झाली तर ती तुमचं लाखो रुपयांचं काय, काहींचं तर करोडो रुपयांचं नुकसान करू शकते. त्यामुळे लक्षपूर्वक ही माहिती तुम्ही ऐकायची आहे. पहा, पुढील 2च मिनिटात आपण 2 मिनिटामध्ये सगळी माहिती आता आवरणार आहोत. आत्तापर्यंत तुम्हाला जे सांगितलं आहे त्याचीच पुढे प्रचिती तुम्हाला येणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, आजचा रेट काय आहे? आजचा 18 कॅरेटचा, 22 कॅरेटचा, 24 कॅरेटचा रेट आहे. चांदीचा रेट काय सुरू झालेला आहे, तज्ज्ञ लोक काय म्हणतायत, कोणत्या त्या 3 महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्यांनी आपण सुरुवात करतोय. पहा, 3 गोष्टी. आता 3च गोष्टी असतात की ज्यांनी सोन्या चांदीचे भाव बदलतात. पहिली गोष्ट असते पहा डॉलर्स रेट. आता अमेरिकन डॉलर जर तुम्ही आत्ता बघितला तर तो साधारणपणे 90 रुपयांच्या आसपास त्या ठिकाणी विक्री त्याची होत आहे. हा जर आपण एक महिन्यापूर्वी पाहिला तर हा 85 ते 86 रुपयांच्या आसपास होता. म्हणजे डॉलरचं मूल्यांकन तेवढंच घसरलं होतं आणि रुपयाचं वाढलं होतं. आता डॉलर वाढला की रुपया घसरतो आणि डॉलर कमी झाला की रुपया वाढतो. साधं सिंपल गणित आहे. आता तुम्हाला डॉलरचा आणि त्याचा काय संबंध, लक्षात घ्या. सोन्याचे जे आंतरराष्ट्रीय भाव आहेत हे डॉलरमध्ये ठरवलेले असतात. किती औंस प्रति डॉलर हे सोनं आहे त्यावरून भारतामध्ये सोन्याचे दर ठरतात. पण डॉलर कमी झाला म्हणजेच याचा अर्थ कमी डॉलरमध्ये जास्त सोनं येणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही तर एक बाब झाली, पण डॉलरचा जो प्रश्न दुसरा असतो की लोक डॉलरमधून पैसे काढतात आणि सोन्यात गुंतवतात. ज्यावेळेस डॉलरचे भाव कमी होतात त्यावेळेस त्यांच्याकडे डॉलर वाढतो, त्यावेळेस सोन्याचा भाव देखील कमी होत असतो, असं त्या ठिकाणी लक्षात आलेलं आहे. पण सध्याची घसरण पाहता आणि घसरल्यानंतर झालेली वाढ पाहता हे कारण वेगळंच आहे. हे दुसरं कारण आहे, हे म्हणजे भूराजकीय तणाव. आता हा तणाव म्हणजे कसा, तुम्ही पाहिलं असेल अमेरिका आणि भारत या दोन्ही देशांमध्ये एक प्रकारे एक ट्रेड वॉर सुरू झालेला आहे. व तुम्ही जर याच्यामध्ये बघितलं तर भारत सरकारने अमेरिकेला जो टॅरिफ होता तो टॅरिफ जवळपास 0% केला आहे आणि अमेरिकेने 8-20% 18% केला आहे. म्हणजेच एका दृष्टीने आता अमेरिका भारताला वरचढ ठरते की काय अशी चर्चा दिसत असतानाच एका दृष्टीने भारताची थोडीशी इथे एक प्रकारे उपेक्षा झाल्यासारखी चर्चा आता संपूर्ण देशामध्ये चालू झाली आहे आणि याचाच परिणाम म्हणून लोक आता भारताच्या अर्थव्यवस्थेचं काय होणार अशा भीतीने सोने खरेदी करण्यासाठी झुंबड उडाली आहे, असं देखील एका दृष्टीने सांगण्यात आलं आहे. तर हाही महत्त्वाचा मुद्दा आहे की आपला देश कोणावर कशा पद्धतीने टॅक्स लावतो, दुसरा देश आपल्यावर कशा पद्धतीने टॅक्स लावतो, आपले आणि इतर देशांचे व्यवहार कसे चालू आहेत, तर हा दुसरा मुद्दा अतिशय महत्त्वाचा असतो. आणि तिसरा मुद्दा युद्धाचा असतो. ज्यावेळेस कुठलं युद्ध सुरू झालं, मोठ्या स्तरावर युद्ध सुरू झालं किंवा दोन मोठ्या देशांमध्ये तणाव चालू झाला तरी देखील सोन्याचे भाव वाढतात. तर हे तीन महत्त्वाचे मुद्दे याच्यामध्ये असतात. आता हे तीन मुद्दे झाले. आता या तीन मुद्द्यानुसार तुम्ही चेक करायचं. बघा, तुमच्या आत्ताचे जे सोन्याचे भाव आहेत त्याचे तुम्ही या तीन मुद्द्यांना कम्पेअर करा. डॉलरचा भाव काय सुरू आहे, त्याचबरोबर कुठे युद्धाचा विषय सुरू आहे का, येणाऱ्या काळात काही तणाव सुरू आहे का, हे तुम्हाला लक्षपूर्वक बघावं लागेल आणि त्यानुसार तुम्हाला पाहावं लागेल की सोनं आपण घ्यायचं की थांबायचं. आता हा झाला महत्त्वाचा मुद्दा. आता आपण सोने चांदीच्या ताज्या भावाकडे वळणार आहोत. आजचे सोने चांदीचे ताजे भाव काय आहेत, काय आज सोने किती रुपयांनी विकलं जात आहे, चांदी किती रुपयांनी विकली जात आहे, त्याचे ताजे भाव आपण पाहणार आहोत, जे तुमच्यासाठी योग्य आहेत की नाही याची देखील माहिती पुढे सांगणार आहे.
आता आपण आजच्या चांदीच्या ताज्या रेटपासून सुरुवात करूया. चांदीचा जर आजचा रेट बघितला तर तो 265 रुपये प्रति ग्रॅम आहे. म्हणजेच एका तोळ्यासाठी हा 2650 रुपये प्रति तोळा आहे. तर एका किलोसाठी ही चांदी 2,65,000 रुपये प्रति किलोने विकली जात आहे. आता हे झाला चांदीचा विषय. 18 कॅरेट सोन्याने सुरुवात करतोय तर 18 कॅरेट सोनं आहे पहा 1,21,290 रुपये प्रति तोळा, म्हणजेच एका ग्रॅमसाठी 12,129 रुपये प्रति ग्रॅम हे सोनं विकलं जात आहे. त्यानंतर 22 कॅरेट सोन्याचा जर रेट आपण पकडला तर तो 14,398 रुपये प्रति ग्रॅम आहे. म्हणजेच एका तोळ्यासाठी 22 कॅरेट दागिन्यांचं सोनं 1,43,980 आहे. आता 24 कॅरेट सोनं जे गुंतवणुकीसाठी सगळ्यात जास्त वापरलं जातं ते म्हणजे 24 कॅरेट, तर याचा रेट 1,58,300 रुपये आहे. म्हणजेच एका ग्रॅमसाठी 15,830 रुपये आहे. आता साधारणपणे कालच्या आणि आजच्या भावाचा जर फरक तुम्हाला जाणून घ्यायचा असेल तर लक्षात घ्या, कालच्या भावामध्ये आणि आजच्या भावामध्ये तर कालचा भाव जर बघितला तर तो होता जवळपास 18 कॅरेटचा 12,201 रुपये आणि आजचा जर भाव तुम्ही बघितला तर तो 12,129 रुपये आहे. म्हणजेच एका ग्रॅममध्ये 80 रुपयाची तर एका तोळ्यामध्ये 800 रुपयाची घसरण इथे पाहायला मिळालेली आहे. 24 कॅरेट काल 15,589 होता तर आज तोच भाव 15,830 रुपये झाला आहे. म्हणजे साधारणपणे 70 रुपयाची घसरण प्रति ग्रॅम दिसते आहे. म्हणजेच एका तोळ्यामागे 700 रुपयाची घसरण त्या ठिकाणी दिसत आहे. ते जर चांदीमध्ये आपण बघायला गेलं, चांदीचा जो कालचा रेट होता तर तो चांदीचा रेट 264 होता तर आज 265 झाला आहे. म्हणजे चांदीमध्ये प्रति ग्रॅम 1 रुपया आणि म्हणजेच एका किलोला 1000 रुपयाची घसरण झाली. म्हणजे साधारणपणे सोन्यामध्ये एक 700 ते 800 रुपयाची घसरण झाली असून चांदीमध्ये जवळपास 1000 रुपयाची वाढ प्रति किलो झालेली आहे. आता सध्याची घसरण तुमच्यासाठी योग्य आहे का तुमच्या मते हा भाव योग्य आहे का? तुम्ही खरेदी करणार की थांबणार? नक्की कमेंटमध्ये.